ज्ञानदेव
तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर भगवान, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद बाबा, सद्गुरु सच्चिदानंद रामदास बाबा की जय, सद्गुरु सच्चिदानंद महादू बाबा महाराज की जय.
मने वाचा करणी, जयाचे भजनी, देवाचे वाहनी, ते शरीर जाते क्षणी देवाचे झाले. गुरुर्ब्रह्मा गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरवे नमः.
गुरुर्विष्णू
ओम ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं
तत्त्वमस्यादिलक्ष्यम्
एकं नित्यं विमलमचलं सर्वाधि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि, सद्गुरुं तन्नमामि, सद्गुरुं तन्नमामि. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं, परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदाम्बुजतेजं सुरदिक्प्रदेशं यतीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं, समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्कराय पूर्णकीर्ती. श्रीपादनाथं गुरुराजवर्यं
मुमुक्षाणां ज्ञानदानैकदक्षं
श्री घोटीक्षेत्र निवासिनं
तं नमामि
वेदांत विद्यां वरिष्ठं, तं नमामि वेदांत विद्यां वरिष्ठं. मने वाचा करणी, जयाचे भजनी, देवाचे वाणी, ते शरीर जाते क्षणी देवाची झाले. पहा, प्राप्त प्रसंगी आज सर्वांना ज्ञात आहे की आज प्रातस्मरणीय ब्रह्मलीन संत सद्गुरू सच्चिदानंद माधुबाबा चकवे यांचं प्रथम पुण्यतिथी सोहळा आणि त्यानिमित्तानं आज या ठिकाणी एकदिवसीय वैष्णव मेळाव्याचं या ठिकाणी भव्य दिव्य असं आयोजन नियोजन केलेलं आहे. तरी पहा, जर आपल्यासमोर जी ओवी वाचून दाखवलेली आहे, ग्रंथराज ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक 9वा, श्लोक क्रमांक 25 आणि ओवीचा जर क्रमांक जर पाहिला तर 355 क्रमांकाची ओवी आपल्यासमोर वाचून दाखवलेली आहे. पहा, जर आज जर हा दिवस जर आपण जर पाहिला तर आज एक वर्ष पूर्ण झालं बाबांना देह ठेवून. पहा, आणि त्यांच्या संदर्भानं ह्या ओवीचं जर चिंतन करायचं म्हटलं तर या ओवीचा जर अर्थ जर त्यांना लावायचं जर म्हटलं बाबांना, तर मनानं, वाचेनं आणि करणीनं. आता आपला जर आपण जर विचार करायचं म्हटलं तर या ठिकाणी आताच भाऊंचं प्रवचन झालं, ताईंचं प्रवचन झालं. आज जर आपला जर आपण जर विचार केला तर आज आम्हाला फक्त कीर्तन किंवा प्रवचन मिळवण्यासाठी आमची धडपड चालू आहे. परंतु जे महात्मे, कारण जर संतांचा जर आपण जर विचार केला तर मार्ग जाऊन गेले आधी कधी काल परवा का कधी आधी म्हणजे कधी, जर साधू संतांचा जर आपण जर कार्यकाळ जर आपण जर पाहिला तर माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांचं जर अवतार कार्य जर आपण जर पाहिलं 750-800 वर्षापूर्वी अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र तया आठविता.
दयानिधी
आता ताईंनी सुद्धा बोलून दाखवलं की अहम आणि मम, अहम आणि मम याला घालवण्यासाठी वास्तविक पाहिलं तर परमार्थाचं जर आयोजन प्रयोजन जर काय असेल, साधू संतांचं जर सगळं काही बोलणं असेल तर कशासाठी चाललेलं आहे सगळं अट्टहास. आता हा वैष्णव मेळावा सुद्धा कशासाठी आहे? अहम आणि मम याचा मात्र आपल्याला काय करायचं आहे, बाध करायचा आहे. आणि तो मात्र किती जरी प्रयत्न केला तर जाता तो जात नाही. आणि तो जाण्यासाठी संतांचं जर केवळ आणि केवळ जर अट्टहास असेल आणि माधुबाबांच्या जर बाबतीत जर सांगायचं म्हटलं तर आमचा संदर्भ जर सांगायचं म्हटलं तर 2011 पासून बाबांचा आमचा संपर्क चाकण क्षेत्रामध्ये बाबा दिंडी घेऊन यायचे आणि त्या निमित्तानं ते आमच्या दुकानामध्ये एक छोटंसं दुकान आहे आपलं आणि त्या दुकानामध्ये बाबा सहज सहज बोलणे हित उपदेश सहज माझ्याकडे आले आणि त्यांची माझी थोडी काय झालं टाकाटाकी झाली. काय झाली? कारण मी सुद्धा आता मागाशी कीर्तन प्रवचनामध्ये त्यांनी सांगितलं की आधीच अशा काही गोष्टीमध्ये इंटरेस्टच राहिलेला नव्हता आणि शांत आपलं बसलेलो होतो आणि त्यांनी येऊन विचारलं तुम्ही साधक आहेत का? म्हणलं कोण म्हणलं तुम्हाला साधक आहे? मग त्यांनी ठीक आहे काय नाही म्हणले, दुकानावरती नावाचं सद्गुरू कृपा म्हणून विचारलं तुम्हाला सहज, म्हणलं बरोबर आले तुम्ही. आणि मग जे आमची परिचय झाला, परिचय कोणत्या अंगाने व्हावा तर ज्या अंगाने परिचय व्हायला पाहिजे, कारण समर्थ सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा आणि समर्थ सद्गुरू सच्चिदानंद रामदास बाबा जर आपण त्यांचं जर अवतार कार्य पाहिलं, कारण आम्हाला आम्ही आमचं नसीब कम नसीबी आम्ही समजतो, कारण बाबांचं देहावसान झाल्याच्या नंतर आमचा अनुग्रह झाला आणि अनुग्रह झाल्याच्या नंतर मात्र जी बाबांचा जो काही आपल्याला जो अनुभव पाहिजे ध्येय स्वरूपाचा तो मात्र आपल्याला प्राप्त नव्हता. परंतु असे महात्मे बाबांनी आपल्याकडे पाठवून दिले आणि पाठवून दिल्याच्या नंतर त्यांचा आमचा संपर्क आला आणि मग बोलता बोलता बाबांनी जे काही गोष्टी सांगितल्या, ज्या ज्या वेळेस आता जर ते कुटुंबियाच्या बाबतीत जर विचार करायचं म्हटलं, ज्या ज्या वेळेस इथं येण्याचा योग आला, बाबा जवळजवळ 3-4 वर्ष खाटेवरती खिळून होते, परंतु त्या कुटुंबानं त्यांच्या घरामध्ये सर्व परिवार असेल, त्यांच्या नातू असतील, नात असेल, त्यांचे मुलं, सुनबाई, आईसाहेब असतील, सर्वांनी एवढी मोठी सेवा केली, एवढी सेवा की ती सेवेचं आपण या शब्दानं बोलू शकत नाही, अशा प्रकारची सेवा त्यांच्याकडून घडली. पण जर साधक जर या ठिकाणी जर आले आणि बाबा जर अंथरुणावरती पडलेले असतील आणि जर त्यांना आवाज आला तर ते उठून बसायचे आणि उठून बसल्याच्या नंतर त्यांना कुठलाही त्रास आहे असं ते कधी जाणून सुद्धा देत नव्हते. आणि इतकं म्हणजे बोलायला जर सुरुवात केली तर ओवीचा संदर्भ जो आहे की मनानं, वाचेनं आणि करणीनं जर त्या ठिकाणी त्यांचं जे काही स्वरूपाकार वृत्ती त्यांची त्या ठिकाणी झालेली होती, स्वरूपाचा जर विचार जर केला तर त्या ठिकाणी ते स्वरूपाच्या गोष्टी बोलायचे. आणि मगाशीच चकवे बाबांनी सांगितलं, गुरुवारी चकवे बाबांनी सांगितलं, काही गोष्टी आमच्या याच्यावरून जायच्या आहे. कशामुळं काय समजत नसायचं, कारण ती भाषा त्यांची जी होती ती एकदम टोकाची भाषा होती आणि ती मात्र समजण्या पलीकडची असायची. आम्हाला वाटायचं काय बोलतात बाबा, कारण का बरं जर त्यांचा जर संदर्भ जर आपण जर घेतला तर या ओवीच्या संदर्भामध्ये ते फिट बसतात, कारण मनानं, वाचेनं आणि करणीनं. आता आपला जर घोटाळा जर कुठं असेल, आपला घोटाळा मात्र आपला कशाने चाललेला आहे जास्त, कारण परोक्ष ज्ञानानं आपल्याला ते ज्ञान झालं, शब्दाचं ज्ञान झालं. म्हणजे आता पहा, ग्रंथ या ठिकाणी आपल्याकडे उपलब्ध आहे. माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी ग्रंथाची निर्मिती कशासाठी केली, कशासाठी? पहा, संतांच्या वाङ्मयाचा जर आधार घेऊन जर आपण जर पाहिलं तर वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पाहावी पंढरी. आता पहा, एका बाजूला असं सांगितलं, एका बाजूला परत त्याचा संदर्भ असा सांगितला, एक तरी ओवी आता पहा, एका ओवीचा अनुभव घ्यायचा म्हणजे काय करायचं, नेमकं करायचं काय?
अनुभवावी.
आणि जर त्या गोष्टीचा जर आपल्याला जर अनुभव जर नाही आला, एका ओवीचा जर अनुभव, कारण बाबा मला आठवतंय की एक ओवी असे सांगायचे की म्हणले मी प्रवचनाला फक्त एकच ओवी घेतो बाबांनी, आणि ती पाचव्या अध्यायातली ओवी कोणती तरी बाबा नाही ती नाही नाही माधू बाबांचं सांगतो मी की माधू बाबा सांगायचे की ही ओवी फक्त मी, मला जर प्रवचन जर कधी असेल तर म्हणजे मी फक्त तेवढीच ओवी घेतो, त्याच ओवीवरती मी प्रवचन करतो. आता मात्र ज्यावेळेस मगाशी गुरुवर्य चकवे बाबांनी अभंग बाबांचा, तो पण अभंग बाबा सारखे बसले की त्या बाबांचा अभंग सारखा तोच सांगायचे, आणि ती ओवी मात्र बाबा आता ते कळतंय, बाबांनी देह ठेवल्याच्या नंतर आता कळतंय की ती ओवी काय सांगते, ती ओवी काय सांगत होते बाबा. कारण का जर आपण जर त्या अवधानावरती जर नसेल आणि आपला जर परमार्थ चालू असेल तर मग मात्र या ठिकाणी साधू संतांच्या जर भाषेमध्ये जर सांगायचं म्हटलं तर आपण या ठिकाणी आता या ठिकाणी प्रवचन जर चालू आहे तर प्रवचन कुणासाठी, मगाशीच भाऊंनी सांगितलं, मी बोलणारा आणि सांगणारा पण नाही, कारण जे काही करणारे कोण आहेत ते सद्गुरू आहेत आणि सद्गुरू बोलतात आणि सद्गुरूच ऐकतात, असा भाव जर आपल्या अंतरामध्ये असेल. मग आता पहा, जर वेदांत शास्त्राच्या तत्वज्ञानानं जर आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आताच भाऊने सांगितलं की चांगदेव महाराजांना काय प्राप्त नव्हतं. चांगदेव महाराजांचं जर आपण जर त्यांचं चरित्र जर आपण पाहिलं, कारण आता भाऊनी मगाशी सांगितलं, काल परवा वडगाव शिंदेमध्ये सत्संग मेळावा होता आणि मेटकरी बाबा, गुरुवारी मेटकरी बाबांचं काय बोलण्यातून त्यांचं सारखं चालू असतं की उघड्या डोळ्याने चिंतन करायचं, उघड्या डोळ्याने चिंतन झालं पाहिजे. आताही भाऊ मगाशी बोलून गेले की उघड्या डोळ्याने चिंतन करायचं. आता उघड्या डोळ्याने चिंतन करायचं म्हणजे काय करावं लागेल? आणि ती जी गोष्टी, ती जी दृष्टी आहे, ती दृष्टी आपल्याला साधू संतांनी अगोदरच दिलेली आहे. फक्त काय करायचं, त्याचा विनियोग आपल्याला समजून घ्यायचा आहे. आता काय आहे, जर आपण जर या दृश्य स्वरूपामध्ये जर आपण जर पाहायला गेलो, या सृष्टीमध्ये जर आपण जर पाहायला गेलो, सृष्टीमध्ये काय काय आहे, त्याच्या पलीकडे काहीच नाही. कशाच्या पलीकडं? प्रकृती आणि पुरुष हे दोन्ही खच्चून भरलेले आहेत. आणि प्रकृतीचा जर विचार केला तर प्रकृतीचे गुण किती सांगितले? दोन गुणाची प्रकृती आहे. प्रकृतीचे गुण कोणते आहेत? एक आहे नाम आणि एक आहे रूप. आणि पुरुषाचा जर आपण जर विचार केला तर पुरुषाचा जर विचार केला तर पुरुषाचे तीन गुण सांगितलेले आहेत, अस्थि, भाती आणि प्रिय. या तीन गोष्टीचा जर आपण जर विचार केला तर या सृष्टीमध्ये, आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे अष्टधा प्रकृती या देहामध्ये सुद्धा आपण जर पाहिलं तर या अष्टधा प्रकृतीचा जर आपण जर विचार केला, या देहामध्ये सुद्धा पंचमहाभूताचा हा देह आपल्याला कशासाठी मिळालेला आहे? हा देह मिळालेला आहे तो केवळ आणि केवळ त्या भगवंताची प्राप्ती. आता ताईंनी सांगितलं की भगवंताची प्राप्ती करण्यासाठी काय काय करावं लागेल? यज्ञ करावं लागेल, होम हवन करावं लागेल, तीर्थयात्रा करावं लागेल, काय काय करावं लागेल? करत नाही का आपण? आता आपलं सांगतोय, बाकीच्यांचं आपल्याला, कारण काय आपण ह्या ज्या मंडपामध्ये, धर्म मंडपामध्ये बसलो, आपल्याला आता जी काही जी गोष्ट करायची आहे ती साधूनी आपल्या कानामध्ये सांगितलेली आहे. आणि ज्या क्षणी आपल्याला सांगितलं, कारण जुन्या महात्म्यांच्या मुखातून आपण ऐकलेलं आहे, जुने महात्मे आपल्याला सांगतात की ज्या क्षणी अनुग्रह झाला आणि त्या क्षणी मोक्ष पावला किंवा मुक्त झाला आणि बंधन त्या आत्म्याला बोलूच नये.
मुक्त झाला,
मग आता तुम्ही सांगा, आपण जी काही गोष्ट आपण करतो आहोत, आपला जर आपण जर विचार केला, आपण काय करतो आहोत? आज सुद्धा आपला जो निश्चय आहे, कशासाठी करायचं हे कीर्तन प्रवचन हे सगळं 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 आपला निश्चय जोपर्यंत पक्का होत नाही. कारण मी आता जी ओवी घेतली बाबांच्या संदर्भाने घेतलेली, महादेव बाबांच्या संदर्भाने घेतलेली, एवढा एवढा जर शरीराचा जर भाव जर त्यांचा पाहिला तर शरीरात त्यांचा हात सुद्धा काही असं एवढ्या उंचीला सुद्धा जात नव्हता. तरी सुद्धा जर साधक जर आल्याच्या नंतर त्यांच्या मुखातून ऑटोमॅटिक सरस्वती त्या ठिकाणी प्रकट व्हायची. आणि प्रकट झाले काय बोलतील बाबा काही सांगू शकत नव्हतो, कारण असा अभंग आपण कधी तो पाहिलेलाच नाही, आपण कुठे तो वाचलेला नाही, असा अभंग ते आपल्यासमोर बोलून दाखवायचे. आणि मग त्या ठिकाणी जर आता त्यांच्या संदर्भाने जर बोलायचं म्हटलं तर मने वाचा करणे देवाची वाहाणी, ते शरीर जाते क्षणी देवाची झाले. आता देवाचा जर आता विचार जर केला, आता देव कुठं आहे? देव कुठं आहे?
देव वृंदावनला आहे, देव पंढरपूरला आहे, देव काशीला आहे, देव गयेला आहे, मग आता देव प्रयागला आहे. पण आताच ताईंनी सांगितलं की प्रयागला आता खूप मोठा कुंभमेळा झाला. पहा, माऊली महावैष्णव ज्ञानोबरायांनी त्या ठिकाणी आपल्याला किती वर्षापूर्वी, 750-800 वर्षापूर्वी, मी नेहमी सांगत असतो, ज्ञानोबरायांना ज्ञात होतं पुढं इंटरनेटचा जमाना येणार आहे, काय होणार आहे, तंत्रज्ञानाचं युग येणार आहे, माणसाला वेळच मिळणार नाही. आणि त्याचं नियोजन ज्ञानोबारायांनी कधी करून ठेवलं? 750-800 वर्षापूर्वी. हरिपाठ नावाचा ग्रंथ, पुस्तक नव्हे, ग्रंथ कुणासाठी लिहून ठेवला? पहा, हरिपाठाचा अधिकारी कोण आहेत? विषय आणि पामर याच्यासाठी हरिपाठ नावाचा ग्रंथ ज्ञानोबारायांनी, जर त्याच्यात तत्वज्ञान जर आपण जर पाहिलं तर छोट्याशा ग्रंथामध्ये, छोटासा ग्रंथ म्हणजे का छोटा म्हणजे पानांचा जर विचार केला तर आपला ग्रंथ म्हटल्यानंतर आपल्या डोक्यात काय असतं? ग्रंथाचं जर आपण जर पाहिलं तर पहा, असा ग्रंथ असून तर आपण म्हणतो मोठा ग्रंथ आहे, तसं पाहिलं तर छोटा म्हणता येईल का? इतकं तत्वज्ञान त्याच्यामध्ये माऊली ज्ञानोबारायांनी भरून ठेवलं. आणि पहा, त्यावेळेस ज्ञानोबारायांनी सांगितलं, त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी चित्त नाही नामी.
नाना तीर्थ
तरी सुद्धा तुम्ही सांगा, आता बाकीच्यांचं मरू द्या, पण आपला या ठिकाणी आपण इथं आलो, आपण या ठिकाणी बसलो, आपला आपण, मी तुम्हालाही काही सांगणार नाही, मी माझं सांगतो तुम्हाला, आपला आपण करावा विचार. आता इथं मी तुम्हाला काही सांगू शकत, माझा विचार मी या ठिकाणी मांडतोय, तुम्हाला काही सांगत नाही. मग ज्ञानोबारायांनी त्यावेळेस तिथं सांगून ठेवलं. परत एक ओवी ज्ञानोबारायांनी सांगितली, मनोमार्गे गेला तो तेथेची मुकला. कुठं कुठं मुकला? इथं प्रवचन करीत असलं तरी सुद्धा मुकला, काय गुरु म्हणला असला तरी सुद्धा मुकला. कारण का बरं? जर पहा, भागवतामध्ये एक ओवी गेलेली आहे, येऊन गेलेली आहे, आणि ती ओवी अशी आहे, निज शिष्याची मरण चिंता स्वयं निवारिजो वस्तुता तोची सद्गुरु तत्वता येरते गुरुता मंत्र तंत्र उपदेशे. मग मगाशी मी चांगदेव महाराजांचा विषय सांगत होतो का, तर चांगदेव महाराजांना काय प्राप्त नव्हतं हो? काय प्राप्त नव्हतं? ज्या गावामध्ये चांगदेव महाराज जातील त्या गावामध्ये चांगदेव महाराजांची काय निघत होती? यात्रा निघत होती. कोणत्याही गावामध्ये जाऊ द्या. मग आता तुम्ही सांगा, एवढा ज्ञानी महात्मा, एवढं सगळं प्राप्त असताना सुद्धा त्यांना का बरं त्यांना सद्गुरूला शरण जावं लागलं? आता मगाशी सांगितलं की त्यांना पश्चाताप झाला ज्यावेळेस तो बोध झाला, कारण 6 महिने ते समाधी अवस्थेमध्ये जात होते, तरी सुद्धा समाधी अवस्थेमधून बाहेर आल्याच्या नंतर हे जग मात्र त्यांना कसं दिसत होतं? खरं दिसत होतं. आणि त्या जगाचा जो काय मिथ्यापण आहे, ते मिथ्यापण मात्र त्यांना ते जाणवत नव्हतं, ते त्यांना कळत नव्हतं, ते त्यांना समजत नव्हतं. आणि ते समजून घेण्यासाठी मग मात्र का बरं ज्या वेळेस पहा सद्गुरूचं सामर्थ्य त्यांना अनुभवाला आलं, ज्यावेळेस ज्ञानोबाराया त्या जड भिंतीवरती चालत आले आणि ज्यावेळेस चांगदेव महाराज मात्र कशावरती आले होते? हातामध्ये कशाचा चाबूक होता आणि चालत बसून कशावरती आले होते?
वाघावर.
पहा, आणि एवढं सगळं पाहिल्याच्या नंतर ज्यावेळेस ज्ञानोबाराया त्या जड भिंतीवरून ज्यावेळेस ज्ञानोबाराया त्यांच्या सामोरे आले आणि मग त्यावेळेस मात्र त्यांनी जो अभ्यास केलेला होता, तो अभ्यास मात्र त्यांनी तपासून पाहिला. काय पाहिला की सगळं आपण शिकलो, पण ही भिंत चालते ही नेमकं काय भानगड आहे? आणि हे मात्र ज्ञान त्यांना प्राप्त नव्हतं, कारण त्यांची सत्ता जी होती ती कशावरती होती? सजीव गोष्टीवरती त्यांनी त्याच्यावरती प्रभुत्व मिळवलेलं होतं आणि मग ते ज्ञान त्यांना प्राप्त होतं.
प्रभुत्व
परंतु जे ज्ञान ज्ञानोबाराय त्या जड अचेतन अशा भिंतीवरती बसून चालत आले आणि त्यावेळेस मात्र त्यांचं काय काय आलं? हरली चांग याची भांती, चालविली जड भिंती. जड भिंती, आता तुम्ही सांगा, ही सुद्धा भिंत कशी आहे हो? या भिंतीचा जर आज विचार जर केला तर ही सुद्धा कशाची भिंत आहे? ही सुद्धा मातीचीच भिंत आहे. आणि कुठे जाणार आहे? तरी सुद्धा आपण जर आपला जर विचार या ठिकाणी जर चांगदेव महाराजांच्या जर दृष्टिकोनातून जर आपण जर पाहिला, आपल्याला सुद्धा समर्थ सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा, समर्थ सद्गुरू सच्चिदानंद रामदास बाबा, समर्थ सद्गुरू सच्चिदानंद माधू बाबा यांनी सुद्धा हाच विचार तुमच्या माझ्या पुढं चांगदेव महाराजांना 6 महिने समाधीत गेल्याच्या नंतर ते सुद्धा सत्य तो भासत होतं आणि ते खरं आहे असं ते मानत होते. आणि आपली तरी काय तर आहे हो, आपल्याला सुद्धा बोध प्राप्त झाला. आताच भाऊनी सांगितलं, कारण का त्याचा जो निश्चय निश्चय व्हायला पाहिजे, कारण जो निश्चय व्हायला पाहिजे त्या निश्चयाच्या ठिकाणी मात्र आपण कुठंतरी कमी पडतोय आणि तो कमी पडत असताना तो निश्चय आपला बळकट होण्यासाठी काय करायला पाहिजे? धरा बळकट भाव, तुम्हापाशीच आहे देव, कारे हिंडता रानोराणी, पुसा त्या संताशी जावणी. आता संत कुठं? या जय हरी, कुठं जायचंय? संत कुठं आहेत? आता संत आपण कशाला म्हणतो? संत म्हणजे आपण याला संत म्हणून राहिलो, कारण का बरं? पा, एक अभंग आठवला म्हणून सांगतो. अभंगामध्ये त्या ठिकाणी पा, अभंगामध्ये कुणी उपदेश कुणाला केला? आता जर चांगदेव महाराजांचं आपण चरित्र पाहिलं, जर संत शिरोमणी नामदेवरायांचं जर चरित्र आपण जर पाहिलं तर त्या नामदेवरायांना ज्यावेळेस सद्गुरू प्राप्त होण्याच्या अगोदर मुक्ताईनं त्या ठिकाणी उपदेश केलेला होता आणि त्या उपदेशामध्ये मुक्ताई त्या ठिकाणी नामदेव महाराजांना सांगतात, झालासी हरिभक्त तरी आम्हा काय, आतली सोय न ठाऊके, घेऊनी टाळ दिंडी हाती हरिकथा करशी, हरिदास म्हणविसी श्रेष्ठपणे, गुरुविन तुझ नव्हेची गा मोक्ष, होशील मुमुक्षु साधक तू, तुझे जरी रूप तुआ नाही ओळख, आत्मतत्वी दृष्टी नाहीच पा केली, तव वरी ब्रह्म बोली बोलून काय, तुझे जरी रूप तुआ नाही ओळखले, अहं ते धरले कसे असे, ऐकरे नामया होई आत्मनिष्ठ, तरीच तू श्रेष्ठ ज्ञानी म्हणे. आता पहा, ज्या वेळेस हा उपदेश नामदेव महाराजांना कुणी केलेला आहे? छोट्याशा मुक्ताईने केलेला आहे. का बरं? संत मांदियाळीमध्ये ज्यावेळेस नामदेवरायांचा अपमान झालेला आहे आणि नामदेवरायांना ते सहन झाले नाही, त्यावेळेस हे शब्द मुक्ताईच्या तोंडून बाहेर पडलेले आहेत. आता तुम्ही सांगा, त्या ठिकाणी नामदेवरायांच्या ठिकाणी आपण जाऊन बसू का बरं? आपल्याला तरी जो उपदेश झालेला आहे, आपण सुद्धा कशात अडकलोय आता? आता सुद्धा आपण कशात अडकलोय? आपल्याला आनंद कशात वाटतोय आज या पुण्यतिथीच्या निमित्तानं? कारण हा पर्व काळ आहे आणि याच्यामध्ये मात्र आपल्याला आपली आपण करा सोडवणं, संसार बंधन तोडा वेगी. कारण जर याच देही याच डोळा आणि भोगू मुक्तीचा सोहळा. आता जर तुम्ही सांगा, मुक्तीचा सोहळा, मुक्ती कुठं आहे? मुक्ती कुठं आहे? मुक्ती म्हणजे काय? आता पहा, जीव आणि ब्रह्म याचं ऐक्य करण्याचं जे साधन आहे ते साधू संतांनी तुमच्या माझ्या हातामध्ये सोपवलेलं आहे. आता आपल्याला करायचं काय? फक्त आयतं बसून खायचं, आयतं बसून काही करायचं नाही. काही मागाशी सांगितलं, काही नका करू, तुम्ही संत संग धरा, पूर्वीचा दोरा उगवेल. जर आपण त्या ठिकाणी पडून राहीन ते ठाई, उगाच संताची पायी. जर त्या ठिकाणी संतांच्या जर समागमामध्ये, संतांच्या जर त्या चरणाजवळ जर आपण जर शरणागती जर आपण जर पत्करली, तर या ग्रंथामध्ये पहा, ग्रंथामध्ये चार गोष्टी आपल्याला साधू संतांनी या ठिकाणी जर आपल्याला तो परोक्ष ज्ञानाचा, परोक्ष आणि अपरोक्ष या दोन्हीचा जर आपण जर विचार केला, मग मात्र आपण कमी कुठं पडतोय? दृढ जे आहे, दृढ होण्यासाठी मात्र आपल्याला अट्टहास करावा लागेल. कारण आपण ओवी वाचल्याच्या नंतर ओवी शब्दरूपाने आपण तुमच्या पुढं बोलू शकतो, शब्दरूपाने आपण त्याचं ज्ञान सांगू शकतो, परंतु शब्दाच्या नंतर पुढं त्याच्यामध्ये काय लपलेलं आहे? अर्थ लपलेला आहे. अर्थ आपल्याला जर समजला नाही, कारण अर्थ लोपले पुराणी, नाश केला शब्दज्ञानी. शब्दाचं ज्ञान झालं म्हणजे झालं का? कीर्तन प्रवचन करता आलं म्हणजे झालं का? लोकांना माळा घालता आल्या म्हणजे झालं का? कारण बाबांच्या जर भाषेत, कारण जुन्या महात्म्याच्या मुखामधून ऐकलेलं वाक्य बाबा पण सांगायचे, आप लेके ज्याला पोहता येत नाही त्याने काय केलं, मला समजा पोहता येत नाही, मी भाऊंना म्हणलं चला मी तुम्हाला आता इथं डॅम आहे आणि त्या डॅममध्ये आपण जर गेलो आणि मला पोहता येत नाही, पण हे भाऊंना माहितीच नाही, त्यांना वाटलं चला एवढं सगळं सांगतात म्हणल्यानंतर चला. मग आता मी गेलो पोहायला आणि मी आतमध्ये पाण्यामध्ये गेलो. मला किती पाण्यामध्ये जाण्याची सवय होती, फक्त गुडघाभर पाण्यामध्ये जाण्याची सवय होती. आणि मी त्यांच्या पुढे आव आणायला गेलो, मी कमरेभर पाण्यामध्ये गेलो आणि मग त्यांना पण सांगितलं तुम्ही पण उडी मारा. आता तुम्ही सांगा, त्यांनी उडी मारल्याच्या नंतर त्यांनी मला घट्ट मिठी मारली. आता मला पोहताच येत नव्हतं, हे त्यांना कधी कळालं? ज्यावेळेस त्यांनी पाण्यामध्ये उडी मारल्याच्या नंतर मग आप भी डुबे, यजमान को लेकर भी डुबे. मग घोटाळा काय होईल? मला जर पोहता येत असेल तर मी निश्चित त्यांना पहिलं घेऊन गेलो पाहिजे. मग तसंच या ठिकाणी वाङ्मयामध्ये, ग्रंथामध्ये शब्द या ठिकाणी शब्दरूपाने माऊली ज्ञानोबारायांनी ती अलंकार रूपाने ज्ञानेश्वरी नटवून ठेवलेली आहे. शब्दरूपाने त्याचं ज्ञान झालं म्हणजे नाही, अर्थरूपाने त्याचं जर आपल्याला ज्ञान झालं म्हणजे नाही. त्याचं ज्ञान जर प्राप्त व्हायचं असेल तर त्या स्वरूपाकडं आपली वाटचाल असली पाहिजे. आपलं स्वरूप काय आहे? मगाशी ताईंनी सांगितलं, आपलं स्वरूप कसं आहे? आपलं स्वरूप न मरणार आहे, न जन्मणार आहे, अव्यवहार्य आहे, अवाच्य आहे. या वाचेनं बोलणार, अवाच्य म्हणजे या वाणीनं बोलू शकत नाही. जर ही वाणी जर आपण जर पाहिली, मगाशीच बाबांनी सांगितलं कीर्तनामध्ये की चार वाणी आहेत. चार वाणीचा जर आपण जर विचार केला तर साधू संतांनी सांगितलं, परे होणं परते घर, तेथे राहू निरंतर, सर्वांचे जे अधिष्ठान तेची माझे रूप पूर्ण. मग आता तुम्ही सांगा, सर्वांचं जे अधिष्ठान आहे आणि सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबांच्या सुद्धा मुखातलं वाक्य सर्वांचं ज्ञात आहे की सबकी उसकी टेक आणि सबकी निशाणी एक. आपली सुद्धा निशाणी काय आहे? एकच आहे. आणि ती निशाणी मात्र आपल्याला त्यांनी आपल्या जवळ सोपवलेली आहे. आपल्याला करायचंय काय? काही सुद्धा करायचं नाही. कारण बाबांच्या, माधवबाबांच्या जर बाबतीत सांगायचं म्हटलं तर त्यांनी या ओवीच्या संदर्भानं सर्व आयुष्य व्यतीत केलं. पूर्वाश्रमीचा जो इतिहास बाबांनी मगाशी सांगितला की ते स्वतः स्वतः सांगायचे की मी काय काय केलं, काय काय केलं नाही. सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर एक अवलिया व्यक्तिमत्व होतं. कारण का सगळ्या बाजूनी परिपूर्ण होतं, कुठल्या बाजूनी कमतरता कशाचीच नव्हती. आमच्या समोर आम्ही कितीतरी गोष्टी अशा प्रकट स्वरूपाने आम्हाला एकदा येण्याचं योग आलं आणि त्यांनी सांगितलं असं असं आहे, तुम्ही बसून राहा, थांबा म्हणले, आता असं असं. आणि प्रत्यक्ष बोलाबोलीचा विषय नाही आणि सगळं फोडून सुद्धा सांगितलं, कुठलीही बंधुगिरी, अजिबात कुठलीही बंधुगिरी, कारण तेची संत, तेची संत ज्यांचा हेत विठ्ठले, नेनती काही टाणाटोणा एका नामस्मरणा वाचूनी. म्हणले एका व्यक्तीचं असं काही गोष्ट घडली होती, पण म्हणले का तो कमीत कमी तो माळकरी व्हावा म्हणून त्याला काय करतोय, त्याला असं असं सांगतोय. तो फक्त आपली काय इच्छा आहे म्हणले, फक्त त्यांनी माळकरी व्हावा, आपल्याला पैसे द्यावा आणि आपल्याला काय करावं असं काही नाही, फक्त काय व्हावा, माळकरी व्हावा. कारण ह्याचा जो विनियोग आहे म्हणजे ज्या ओवीप्रमाणे सांगायचं म्हटलं, मने वाचा करणे जयाचे वाहनी, जयाचे भजनी देवाचे वाहनी. कारण भजन कशाचं सांगितलं, भजन कोणतं करायचंय? आता आपण जे भजन पाहतोय, आपण जर पाहिलं आता महाराजांनी हातवारे करून सांगितलं कोणतं भजन, आपल्या डोक्यात लगेच भजन म्हणल्याच्या नंतर, आणि जे भजन साधू संतांना अपेक्षित आहे ते भजन मात्र आपल्याला सद्गुरूच्या कृपेनं प्राप्त झालेलं आहे. कारण नवव्या अध्यायामध्ये आपण 34 क्रमांकाचा श्लोक सर्वांचा पाठ आहे. कारण तू म्हण हे मीची करी, माझिया भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारी मज एका ते, माझे अनुसंधाने देख, संकल्प जाळोनी निषेक, मध्याजी चोख, याचे नाव काय, ऐसा मिया आथिला होसी, तेथ माझियाच स्वरूपासी पावसी.
हे अंतकरणीचे गुज तुझपाशी बोलिजत असे. आता तुम्ही सांगा, आता आपला जो काही विषय चाललाय, मी सांगत असतो नेहमी, या देहाच्या संदर्भाने जर आपण जर पाहिलं तर देह कसा आहे? हा देह नाशिवंत, मळमूत्राचा बांधा आणि वरी चर्म घातले रे कृमी कीटकाचा सांधा. जर देहाच्या बाबतीत मध्ये जर पाहिलं तर हा देह काय होणार आहे? देह जाणार जाणार, यासी काळोबा खाणार. हे गिराईक कशाचं आहे? हे जे गिराईक आहे, काळाचं गिराईक आहे. आणि याच्यावरती आपलं काय चाललंय? पावडर, अनेक अनेक प्रकारचं सेंट, याच्यावरती काय करायचं काम चाललंय?
मेहंदी.
आता तुम्ही सांगा, मेळ बसेल का हो? यांनी हे कसं आहे? नासकं आहे. आणि हे नासक्याचा जर आपण जर विचार केला, पण जर संतांच्या जर तत्वज्ञानानं जर विचार केला तर शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे घोसुले. शरीराचा जर विचार केला, शरीर साधले होय परब्रह्म, परब्रह्माची सुद्धा प्राप्ती. कशामुळं? हे शरीर जर आपल्याला जर प्राप्त, पहा, इतर योनीच्या ठाई हा विचारच नाही.
हा विचार
आता इथं माणसं कीर्तन ऐकतात का? कोण ऐकतंय? पहा, मी नेहमी सांगत असतो, विनोदाने सांगत असतो, फिल्मी स्टार दादा कोंडके कुणाला माहिती नाही? सर्व महाराष्ट्राचा जर आपण जर विचार केला, पण दादा कोंडकेंचं एक वाक्य सर्वांच्या पाठामध्ये आहे, ऐकण्यामध्ये आहे. कारण का बरं दादा कोंडके सांगून गेले? कारण दादा कोंडके म्हणतात, सांगून गेली ज्ञानेश्वरी आणि माणसापरीस
मेंढरभरी.
कोण म्हणतंय असं?
दादा
एक फिल्मी स्टार म्हणजे निश्चित त्यांनी ज्ञानेश्वरीचा अभ्यास, कारण त्यांचं जर बोलणं जर आपण जर पाहिलं, द्विअर्थी बोलणं आणि ते सिद्ध करून दाखवत होते. कशामुळं? म्हणजे निश्चित आपण जे वेदांताची भाषा बोलतोय, वेदांताचा जर अर्थ जर आपल्याला जर पाहायचं म्हटलं, जीव ब्रह्माचं ऐक्य, जीव ब्रह्माचं ऐक्य, जीव ब्रह्माचं ऐक्य. आता पहा, वेदांत श्रवण जर आपण जर करायचं म्हटलं तर वेदांत श्रवणाचं जर सूत्र आपण जर पाहिलं तर जी जी वस्तू ज्या ठिकाणी ज्या काळी दिसते ती वस्तू त्या काळी त्या ठिकाणी नसते. वेदांताचं सूत्र सांगितलं. वेदांताचं श्रवण करताना जर त्या ठिकाणी, आता पहा, आता जी वस्तू ज्या काळी ज्या ठिकाणी दिसते ती वस्तू त्या काळी त्या ठिकाणी नसते. आणि आपण आता काय पाहतोय? वस्तूचा जर आपण जर विचार केला तर या ठिकाणी ज्ञानोबारायांनी सुद्धा सांगितलं की कोणती वस्तू सांगितली? एरवी सर्वांच्या हृदयदेशी.
हृदयदेशी.
मी अमुक आहे. मी कोण आहे? मी गोविंदराव आहे. मी कोण आहे? मी रामराव आहे. मी कोण आहे? मी श्यामराव आहे. ही जी स्फूर्ती आपल्याला होते, आता तुम्ही सांगा कुणामुळे होते? वास्तविक पाहिलं तर आतमध्ये कोण आहे त्याची आपल्याला आठवण होते का?
वासुदेव.
ती वस्तू आपल्या आतमध्ये आहे. एरवी सर्वांच्या हृदयदेशी मी अमुक आहे, मी कीर्तनकार आहे, मी प्रवचनकार आहे, मी महाराज आहे. कोण आहे? तुम्ही सांगा, कोण आहे मी? आहे मी कोण? हा करावा विचार. आपण कोण आहोत?
आपण कोण आहोत? ती वस्तू आपण आहोत. आणि ती वस्तू कुठं आहे? ती वस्तू सुद्धा कुठं आहे? आपल्या आतमध्येच आहे. आपण शोधायला कुठं चाललो ती वस्तू? कुठं? पिंडी देहस्थिती ब्रह्मांडी पसारा, हरिविन सारा व्यर्थ भ्रम. भ्रम आपण जर जो करून घेतलेला आहे, वास्तविक पाहिलं तर सर्व कुठं आहे? आपल्या आतमध्येच भरून ठेवलेलं आहे. सर्व आतमध्येच आपल्या. आता मगाशीच बाबांनी सांगितलं की सर्व इंद्रियाचा जर आपण जर विचार केला, कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय, सर्वाचा जर आपण जर विचार केला तर त्याच्यामध्ये सगळं काही आपल्याला दाखवून दिलेलं आहे. कारण पंचीकरणामध्ये जर आपण जर त्याचा अभ्यास करायला जर पाहिलं, पंचीकरणाचा जर अभ्यास जर आपण जर केला तर त्याच्यामध्ये सर्व गोष्टीचं सूत्र त्या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. आपण काय करायचं फक्त आपल्याला इतका मोठा बोध, कारण अहम देहास्मी या गोष्टीमुळे आपलं काय झालेलं आहे, नुकसान होत चाललेलं आहे. आपण किती जरी आपण जरी बोलत असू, किती जरी सांगत असू, देहाच्या जर संदर्भाने जर आपण जर पाहिलं तर अहम हा जो आहे तो अहम मात्र आपल्याला संतांनी, सद्गुरूंनी आपल्याला तो कुठं लावायला सांगितला आणि तो अहम ब्रह्मास्मीचा जो काही बोध आहे तो आपल्याला समर्थ सद्गुरूंनी आपल्या कानामध्ये सांगितला. आणि कानामध्ये सांगितल्यानंतर ज्यावेळेस आपल्याला तो बोध, मगाशीच भाऊनी सांगितलं की प्रबोध घ्यावा लागतो का द्यावा लागतो का व्हावा लागतो. आता तुम्ही सांगा, प्रबोधाचा जर आपण जर विचार केला, ती मगाशी सांगितलं बाबांनी, करोनी प्रबोध संत पार उतरले. आणि मग त्या अहमचा जर आपण जर विचार केला तर अहम ब्रह्मास्मीचा जो काही विनियोग आहे तो विनियोग आपल्याला संतांनी, सद्गुरूंनी करून दिला आणि तत्वमसी महावाक्याचा बोध तुमच्या आपल्यामध्ये ठसावला. आणि मग त्या ठिकाणी झाली संध्या, संदेह माझा गेला आणि आत्माराम हृदयी. मग आता तुम्ही सांगा, जर तो आत्माराम आपल्या हृदयामध्ये प्रगट झाल्याच्या नंतर आता कुठे शोधायचंय त्याला? कुठं शोधायचं आहे? कुठे शोधिशी काशी आणि कुठे शोधिशी रामेश्वर, हृदयातील भगवंत राहिला. कुठं उपाशी? हृदयातच उपाशी आहे. आणि हिंडतोय कुठं? ज्ञानोबारायांच्या जर भाषेत जर सांगायचं म्हटलं, वेळ किती राहिला, किती राहिला झाला ना? झालेली सेवा तुम्हा सर्व संत सज्जनांच्या चरणी समर्पित करून, समर्थ सद्गुरू सच्चिदानंद माधुबाबा चकवे यांच्या चरणी समर्पित करून, समर्थ सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा आणि समर्थ सद्गुरू सच्चिदानंद रामदास बाबा, माऊली महावैष्णव ज्ञानोबाराया, जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकोबाराय आणि माऊली ज्ञानोबारायांच्या जर भाषेत सांगायचं म्हटलं, एरवी तरी मी मूर्खू जरी झाला अविवेकू तरी संत कृपा दीपकू सोजवळ असे, न्यून ते पुरते अधिक ते सरते करून घ्यावे तुम ते विनोदे असे. झालेली सेवा तुम्हा संत वृंदांच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्ण विराम.